मी प्रॉपर खंडेरायवाडी साकूर पठार भागातली आहे. इकडे police भरतीकडे येण्याचा आधी कल नव्हता. तीन महिने जॉब केला, दोन हजार रुपये सॅलरीसाठी कंटिन्युटी पाहिजे, सातत्य, प्रयत्न आणि पहिली गोष्ट म्हणजे आपला स्वतःवरचा विश्वास की आपण ही गोष्ट करू शकतो. प्रथमतः मी सरस्वती अभ्यासिकेला ॲडमिशन घेतलं, त्यानंतर रॉयल अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं. नमस्कार, मी प्रतीक्षा रामनाथ चाचण. मी प्रॉपर खंडेरायवाडी साकूर पठार भागातली आहे. खरं तर मला इकडे police भरतीकडे येण्याचा आधी कल नव्हता. आधी मी बा बारावीनंतर मी बी कॉम केलं. बी कॉम सेकंड इयरपर्यंत मी रेग्युलर कॉलेज केलं. सेकंड इयरनंतर मी सी एच्या अंडर जॉब करत होते. तिथे तीन महिने जॉब केला. दोन हजार रुपये सॅलरी याच्यावरती मी त्यांच्या हाताखाली जॉब करायचे एक असिस्टंट म्हणून. तिथे पण मला भरपूर अनुभव आला. पण किती दिवस असे काम करणार म्हणून एक काहीतरी स्वप्न पाहिलं आणि आज ते स्वप्न मी सत्यात आणलंय. हा, खरं तर ह्या सर्व गोष्टींमागे माझे वडील, माझे सर्व मित्रमंडळ, माझे असणारे गुरुवर्य, त्यात मला सपोर्ट करणारे सर्व व्यक्ती, सर्वांचं मला खूप चांगलं मार्गदर्शन भेटलं. मी मला वाटतं आता नऊ महिने कंप्लीट झाले तेव्हा मी इथे police भरती करण्यासाठी संगमनेरमध्ये आले. प्रथमतः मी सरस्वती अभ्यासिकेला ॲडमिशन घेतलं, त्यानंतर रॉयल अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्यानंतर मी माझे कंटिन्यू एक कंटिन्युटी ठेवली. सकाळ ते सकाळी सहाला लॅबला रोज सकाळचं उठून सहाला लॅबला यायचे, सकाळचं दोन तास अभ्यास करायचे, दोन तास झोपायचे. पण जसं म्हणजे मला जसं ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे मी माझं एक टाइम टेबल बनवलं, त्यानुसार मी माझा अभ्यास एक कंटिन्यू ठेवला. रोजचा रोज एक एक टॉपिक कव्हर करायचा. त्यानुसार मी माझा अवघ्या तीन महिन्यामध्ये पूर्णपणे सिलेबस कंप्लीट केला. हां, त्यानंतर मी पहिली गोष्ट म्हणजे आमचे लॅबचे शिक्षक, मी आम्हाला म्हणजे आमचे सर सकाळचा सहालाच लॅबला यावं लागायचं. ते लॅब उघडत नसायचे एवढ्या लवकर, त्यांना उठायचं सर्वात मोठा कंटाळा यायचा. त्यानंतर एक मुलगा इथे लॅबला राहायचा, सकाळचं उठले का त्याला मी पहिली वैताग द्यायचे लॅब उघडण्यासाठी. तो पण कधी कधी मला खूप कंटाळा यायचा. रोज आले की धड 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 नुसता लॅबचा दरवाजाच वाजवत असायचे. सरांनी शेवटी माझ्याकडे चावी दिली. मी मग रोज सकाळचं आले का लॅब उघडायचे, लॅब उघडली का सरस्वती मातेच्या जाऊन पाया पडायचे, माझ्या डेस्कच्या पाया पडायचे आणि त्याची माझी दिवसाची एक चांगली सुरुवात व्हायची. मी सुरुवात व्हायची. त्यानंतर मी एक म्हणजे काय बोलता, काही काही दिवस आहे ना खूप असे struggle दिवस गेले माझे, म्हणजे खूप कठीण पण काळ आला. काही मध्ये माझे मित्रमंडळ असेल किंवा माझे लॅबचे झालेले नवीन मित्र मैत्रिणी यांनी मला खूप सपोर्ट केला. चांगल्या पण गोष्टीत केला, वाईट पण गोष्टीमध्ये केला. त्याच्याबरोबर मी मस्ती पण तेवढी केली, त्याचबरोबर अभ्यास पण केला. म्हणजे police होणं एवढं पण अवघड नाहीये, आपण पण सर्वजण police होऊ शकता, पण police होण्यासाठी कंटिन्युटी पाहिजे, सातत्य, प्रयत्न आणि पहिली गोष्ट म्हणजे आपला स्वतःवरचा विश्वास की आपण ही गोष्ट करू शकतो. जर स्वतःवर विश्वासच नसेल तर आपण ही गोष्ट कधीच करू शकत नाही. त्याच्यामुळे सेल्फ कॉन्फिडन्स खूप गरजेचा आहे. पहिले मला म्हणजे ज्यावेळेस ग्राउंड म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस फॉर्म भरायचे त्यावेळेस खूप कन्फ्युज होते, कुठे फॉर्म भरू, काय करू. मला ह्या गोष्टी मला थोडा पण अनुभव नव्हता, कधीच मी ह्या गोष्टीकडे असा विचार पण नव्हता केलेला. अगोदर एकदा मी एक एक्झाम दिलेली होती राज्य उत्पादनची, पण त्यावेळेस माझा अभ्यास नव्हता, त्यामध्ये मी फेल झाले. त्याच्यानंतर मी आपलं म्हटलं नाही, आपण ह्याच गोष्टीमध्ये सर्वात जास्त मन लावून करायचं आणि हीच गोष्ट शेवटपर्यंत हे करायची. त्यानंतर मी नवी मुंबईला फॉर्म टाकला, तेराशे फॉर्म आले होते तिथे मुलींचे, त्यातून मला साडेआठशे मुली सिलेक्ट झाल्या. त्या साडेआठशे मुलींमध्ये मी जिल्ह्यामध्ये तिसरी आहे आज. आणि माझं स्वप्न जिल्ह्यात प्रथम येण्याचं होतं, पण काही कारणास्तव एका मायक्रोसेकंदमुळं मी आज तिसऱ्या नंबरला आहे, नाही तर मी पहिला पण नंबर घेतला असता. पण ठीक आहे, होणं महत्त्वाचं होतं, ते मी झाले. आणि आज माझ्या बापाच्या आईच्या तोंडावरती खूप सारं आनंद, ते दुःखा ते काय बोलतात सुखाचे क्षण पाहून खूप आनंद होतोय. आयुष्यात कधीच बापाला रडताना पाहिलं नव्हतं. काल प्रथमतः मी माझ्या बापाला डोळ्यासमोर रडताना पाहिलं. त्यांचे ते आनंद अश्रू पाहून अक्षरशः माझ्या पण डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. खूप म्हणजे हा क्षण आहे ना खूप खूप म्हणजे खूप आनंदाचा आहे. हा प्रत्येकाच्या आयुष्यात यावा, त्या क्षण आणण्यासाठी प्रयत्न करा, सातत्य ठेवा, एवढंच सांगू इच्छिते. काही मुलं मुली इकडे आले की फक्त टाइमपास म्हणून येतात, काही करती नाही. मी पण पहिले दोन महिने असंच केलं होतं, अभ्यासच करत नव्हते. पण नंतर माझ्या चुका माझ्या लक्षात आल्या. आईबापांची स्वप्न होती ती पूर्ण करायची होती. मी त्या चुका सुधरून घेतल्या, अभ्यास करायला सुरुवात केली. पण एवढं आहे की मी माझ्या अभ्यासामध्ये कंटिन्युटी ठेवली. रोजचे तीन ते चार तास मन लावून अभ्यास करायचा म्हणजे करायचा. दोन तास मज्जा पण मारली, मित्रमैत्रिणींसोबत फिरले, मस्त गप्पा गोष्टी पण केल्या. सर्व गोष्टी महत्त्वाच्या पण असतात. त्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे जेवणाचे वगैरे खूप वांदे व्हायचे, ते पण ॲडजस्ट केलं. पहिले दोन तीन महिने तर खूप वाईट काळ गेला. नंतर नंतर माझे मित्रमैत्रिणी असन त्यांनी मला साथ दिली, त्यांच्यामुळे आज मी इथे आहे.